सर्व शेतकरी बांधवांचे शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सातबाऱ्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आईचे नाव देखील सातबारा उतार्यावर लागणार. राज्य सरकारने विविध सरकारी कागदपत्रामध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता सातबारा उतार्यावरही अर्जदाराच्या नावानंतर त्याच्या आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन खरेदीनंतर सातबारा उतार्यावर अर्जदारासह आईच्या नावाचा समावेश होणार आहे. त्या संदर्भात आता संगणक प्रणालीत बदल करण्याची प्रक्रिया भूमी अभिलेख विभागामार्फत सुरू आहे. येत्या सहा महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. येत्या सहा महिन्यात जुन्या व्यक्तीच्या नावासोबत आईच्या नावाचा उल्लेख करणे शक्य होणार आहे. त्या व्यक्तीला ती महिला त्याची आई असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यानंतर त्या व्यक्तीच्या नावासोबत आईचे नाव लावले जाईल. त्या संदर्भातील तलाट्यामार्फत शहानिशा केल्यानंतरच नोंद होणार आहे. महिलेला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नाव नोंदवण्याची मुभा राहील, असंही त्यांनी सांगितलेले आहे. माहिती आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.